दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अनेक परीक्षांमध्ये तुम्हाला डायरेक्टली हा प्रश्न विचारला होता. हा प्रश्न म्हणजे अशी रचना असलेला प्रश्न विचारला होता आणि तू स्वतः सूत्राचा वापर करत असतो आणि त्यासाठी तुला एकूण किती अंक आहेत ते माहिती असायला पाहिजे. त्याचसोबत भागाकार करतो, वर्गमुळात काढत असतो. अरे कशाला एवढे कुठाने करत असतो? बघता क्षणी याचं उत्तर निघत असतं. मी बोलले ना बघता क्षणी, तर बघ कशा प्रकारे, तर शंभर आणि दोनशे यांच्या दरम्यानची एकूण जेवढ्या संख्या आहेत त्यांची बेरीज आपल्याला करायची असेल तर त्यावेळेस पहिला अंक जो दिसतोय तो म्हणजे शंभर दिसतोय आणि शंभर मधील हे दोन अंक जे आहेत ना यामध्ये केवळ तुला काय करायचे, पाच मिळवायचे. किती झाले? पंधरा. पुन्हा एकदा पंधरा घे आणि शेवटी शून्य घे, तुला तुझं उत्तर मिळालं. तशाच प्रकारे या ठिकाणी दिसते वीस. वीस मध्ये काय करायचं म्हणजे दोनशे पासून ते तीनशे पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज विचारली, त्यावेळेस तुला वीस मध्ये पाच मिळवायचे, पंचवीस आणि पुन्हा एकदा पंचवीस घे आणि शेवटी शून्य घे, तुला तुझं उत्तर मिळालं. अशाच प्रकारे तुला तीनशे पासून ते चारशे पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज विचारली असेल तर या पहिल्या संख्येमधील हे दोन अंक घ्यायचे आणि या अंकामध्ये पाच मिळवायचे झाले पस्तीस. पुन्हा एकदा घे पस्तीस आणि शेवटी शून्य, तुला तुझं उत्तर मिळालं. तुला या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट्स करायचं आहे. आणि सोन्या, सूत्राचा वापर करणं बंद कर. आता गणितामध्ये मी आलोय, तुला दररोज शिकवणार, घाबरू नकोस गणिताला आणि बुद्धिमत्तेला. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर कर. प्रश्न सोडत असताना Mentos जिंदगीमध्ये कशा प्रकारे सोडवायचा असतो ते फॉलो कर.